अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शहरातील दसरा मैदानात तुषार भारतीय मित्र परिवाराच्या वतीनं गंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही गंगा आरती करण्यासाठी बनारस येथून विशेष महंतांना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते ही आरती करण्यात आली. अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये अमरावती शहरातील दसरा मैदानावर तुषार भारतीय मित्र परिवाराच्या वतीनं गंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक लोकांना बनारसला जाऊन गंगा आरती पाहता येत नाही, त्यामुळं अमरावतीकरांना गंगा आरतीचं दर्शन व्हावं आणि श्रीरामाच्या मूर्तीचे गर्भगृहात प्रतिष्ठापना होताच या गंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो नागरिकांनी या गंगा आरतीत हजेरी लावली होती.
तांडवं तनोतु नः शिव शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरि विलोल वीचि वल्लरि विराजमान मूर्धनि दग्ध दग्ध गज्ज्वलल्ललाट पट्ट धरा धरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान.
स्कूलचं या ठिकाणी नृत्य सादरीकरण होते आहे.
आज अतिशय आनंद आहे तमाम हिंदूंसाठी, तमाम कारसेवकांसाठी की आज इतक्या वर्षाचा संघर्ष त्याला यश मिळालं आणि प्रभू रामचंद्राची, रामललाची मूर्ती आज जन्मस्थानावर पुन्हा विराजमान झाली आहे.
तरी स्टेज समोर उपस्थित सर्व नागरिकांना माझी विनंती आहे.
याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. याचं आयोजन केलं कारण की अमरावतीच्या जनतेला गंगा आरती बघता यावी. असे अनेक लोक असतात की त्यांना बनारसला जाऊन गंगा आरती बघता येत नाही काही कारणास्तव, आणि म्हणून त्यांना गंगेचं दर्शन व्हावं, गंगेची आरती व्हावी. कारण सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्री याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाय आणि गायत्री आम्ही नेहमी आपण घरी गायत्री मंत्राचा जाप करत असतो, गाईचं दर्शन घेत असतो, पण गंगेचं दर्शन मात्र तिथे जाऊन घ्यावं लागतं, आरतीचं दर्शन तिथे घेऊन जाऊन घ्यावं लागतं. आणि म्हणून आम्ही निर्णय केला की अमरावतीकर जनतेला रामजन्मभूमीच्या गर्भगृहात रामाची प्रतिष्ठा होत असतानाचा हा जो योग आहे हा अतिशय चांगला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आयोजन केलं आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.